नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना खूप छान भरभराटीचा जावो आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर मी कविता, तर आज मस्त अशी एक भन्नाट रेसिपी दाखवत आहे तुम्हाला. तर हे बघा, एक वाटीभर तांदूळ घेतले आहे मी आणि हे तांदूळ आहे ना दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायचे आपल्याला बरं का. मस्त तीन पाण्यानं धुतले ना, आता याच्यामध्ये ना आपण थोडंसं पाणी टाकून भिजत घालू त्याला. तर हे तांदूळ आहे ना आपण जसे खिरेला भिजवतो ना तसे अर्धा तास भिजू देऊ. नंतर पुढची प्रोसेस दाखवते मी तुम्हाला, न स्किप करता व्हिडिओ बघा पूर्ण. <clears throat> तर बघा आपण तांदूळ टाकले होते भिजायला, तर आता तांदूळ भिजले बरं का आपले मस्त. हे बघा भिजले तांदूळ आता. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला हे तांदूळ आणि हे मूग भिजवलेले मी, याला मोड पण आले आहे. तर छान असे फुगले मूग आणि बघा मोड पण आले आहे. <clears throat> मुगाचे आणि तांदळाचे धिरडे दाखवते मी तुम्हाला. आणि पौष्टिक पदार्थ आहे हा, डाएटसाठी पण, म्हणजे डाएटच्या लोकांसाठी तर खूपच उत्तम आहे. जे डाएट करताय ना त्यांना जर हे म्हणजे याचे धिरडे करायचे असेल ना तर त्यांनी तांदूळ नका टाकू, त्यांनी फक्त मुगाचेच केले तरी चालतील. आणि बा त्याच्यासाठी मी काय घेतलं, हिरव्या मिरच्या घेतल्या चार पाच, आणि कोथिंबीर घेतली आणि जिरे घेतले आणि आल्याचा एक इंच तुकडा घेतला आहे, त्याचे दोन तुकडे छोटे बनवून घेतले. आता आपण आहे ना ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ हं. आणि पूर्ण रेसिपी बघा. तर हे बघा मी आधी ना तांदूळ थोडेसे बारीक केले बरं का, थोडंसं पाणी टाकलं आहे. आता याच्यामध्ये ना मूग टाकते मी. आणि हे बघा हे मिरच्या वगैरे आता मी टाकून देते मिक्सरमध्ये. आता हे बारीक करून घेऊ आपण. कोथिंबीर, जिरे दाखवते मी तुम्हाला बारीक करून. तर हे बघा मी मिक्सरमध्ये बारीक केलं, असं एवढं चांगलं बारीक होऊ द्यायचं. आधी थोडे तांदूळ वाटले होते बरं का, तरी पण ते तेवढं मिश्रण बसत नव्हतं बरं का माझं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर मी तर ते थोडंसं वाटून घेतलं आणि परत अर्धा अर्धा करून वाटलं बरं का. तर तुमचं जास्त मूग असेल तर तुम्ही दोन याच्यात पण वाटू शकता. तर आता आपण हे त्याच्यामध्ये ओतून घेऊ. आणि हे बघा हे एवढं मी बाकी ठेवलं कारण ते वाटल्या जात नव्हतं. आता हे आपण डबल वाटून घेऊ. तर हे बघा झालं आहे आपलं दळून झालं आहे मिक्सरमध्ये. म्हणजे माझे ते मूग आहे ना पूर्ण मिक्सरचं भांडं भरून झाले होते ना, त्याच्यामुळे ते बसत नव्हतं, मग म्हणून मी अर्धा अर्धा करून वाटलं, कारण ते बारीक पण झालं पाहिजे ना. आणि पाणी ना म्हणजे तुमच्या अंदाजाने अगदी थोडं थोडं पाणी टाका आणि मग ते वाटा. म्हणजे आपण मिक्सरमध्ये फिरवतो ना तेव्हा तुम्हाला जास्त कोरडं वाटलं तर थोडंसं टाका. आणि बघा ते मिक्सरचं भांडं धुवून टाकणार आहे मी, ते पण अंदाजानं टाकते.
कारण जास्त पातळ पण व्हायला नको, धिरडे पण जमले पाहिजे त्याचे आपल्याला. तर फक्त हे मिक्सरचं भांडं धुवून टाकलं मी, थोडंसं पाणी, अर्धी वाट असं एवढं चमच्याभर पाणी टाकलं होतं त्याच्यात. आणि हे दळायला मला कमीत कमी लागलं असं या वाटीनं दोन वाट्या पाणी टाकलं मी दळायला बरं का. तुम्ही तुमच्या अंदाजानं टाका पाणी. तर याच्यामध्ये अजून आपल्याला दुसरं पण मसाले घालायचे याच्यात, म्हणजे मसाले वगैरे काही नाही, हळद आणि हिंग टाकायचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे फक्त याच्यामध्ये. चला पूर्ण व्हिडिओ बघा, पुढची प्रोसेस दाखवते मी. आता हे थोडं पाच दहा मिनटं ठेवते तसं आणि नंतर मी धिरडे करायला घेते. तुम्हाला जर माझे मुगाचे धिरडे आवडले तर मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की करून बघा. तर हळद टाकते मी आणि थोडासा हिंग, टेस्ट येते बरं का हिंगाने. तर ते मूग हिरवे असल्यामुळे ना जास्त पिवळा कलर येत नाही बरं का याला, हिरवाच कलर येतो थोडासा. तरी तांदूळ टाकले, थोडेसे टाकले आपण तांदूळ पण. आणि हे चवीपुरतं मीठ, सगळा मसाला टाकला आपण, खूप काय काय टाकलं, पण मीठ जर नाही टाकलं तर कोणतीच कोणताच पदार्थ चांगला लागत नाही, बेचव लागतो. बघा किती छान कन्सिस्टन्सी आली आहे याची. हे मिश्रण असंच झालं पाहिजे बरं का. पण नक्की एकदा करा भिजलेल्या मुगाचे धिरडे आणि तांदळाचे थोडेसे तांदूळ टाकून. किंवा डायबिटीज असेल तर तुम्ही सॉरी शुगर डायबिटीज असेल तर तुम्ही तांदूळ टाकू नका असं. तर हे बघा धिरड्यांसोबत खाण्यासाठी मी ठेचा बनवते बरं का मिरचीचा. तर हेच मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे मी. तर दहा पंधरा मिरच्या घेतल्या आहे, मीठ घेतलं आहे आणि लसूण पाकळ्या घेतले. तर तुम्हाला हा ठेचा बनवून दाखवते मी आणि खूप छान लागतो धिरड्यांसोबत. तुम्ही टमाटर सॉस पण खाऊ शकता, आपलं टोमॅटो केचप तुम्हाला जसं वाटलं त्याच्याबरोबर खाऊ शकता, पण ठेच्याबरोबर खूप छान लागतात धिरडे. तर हे बघा ठेचा आपला तयार आहे. नक्की करा असा ठेचा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी तेल टाकून देते. तुम्हाला तेल टाकायचं तर टाका किंवा टाकू नका. आणि हा परतून नाही घ्यायचा बरं का गॅसवरती, हा असाच कच्चा खायचा. लसूण, हिरव्या मिरच्या आणि मीठ हे मिक्सरमध्ये मस्त असं दळायचं हे, आणि थोडंसं वरतून तेल टाकायचं धिरड्यांसोबत हा ठेचा तसाच खायचा. खूप खूप छान लागतो, नक्की ट्राय करा.
तर हे बघा, तवा गरम व्हायला ठेवला आहे, तेल टाकलं आहे त्याच्यावरती आणि आता आपण धिरडे करून घेऊ. थोडं थोडंसं तेल टाकायचं, जास्त नाही टाकायचं बरं का साईडला. तर हे बघा, पलटी मारली आहे, चांगलं होऊन द्यायचं. आता मस्त असं भाजू देते मी. बघा किती छान झालं आहे धिरडं. काढून घेऊ आपण. मस्त झालं बघा. आता दुसरं टाकते अजून. आणि थोडंसं तेल टाकायचं साईडला, जास्त नाही, थोडंसं. पलटी मारून घेऊ. आणि हे बघा, पाहिजे तेवढं तुम्ही मोठं बनवू शकता बरं का, पाहिजे तेवढं मोठं बनवू शकतो आपण धिरडं. मस्त झालं आहे. या सगळ्यांनी मस्त धिरडे खायला ठेच्याबरोबर. तर या मस्त धिरडे खायला सगळ्यांनी. आई पडून गेली. तर या सगळ्यांनी मस्त धिरडं खायला ठेच्याबरोबर आणि खूप खूप छान लागतं. मी तुम्हाला खाऊन दाखवते एक मिनटं. हम्म, एक नंबर झाला आहे ठेचा पण. सगळ्यांनी ट्राय करा असे धिरडे आणि मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले. चला बाय. या सगळ्यांनी खायला. बघा किती छान आहे ठेचा, तोंडालाच पाणी सुटतं. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. पूर्ण व्हिडिओ बघा सगळ्यांनी, न स्किप करता बघा. मस्त असा ठेचा आणि हिरव्या मुगाचे धिरडे.